आपलं रोजचं चालणं असो किंवा उठबस असो, गुडघ्याशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. आपल्या प्रत्येक हालचाली ह्या गुडघ्यावर अवलंबून असतात. गुडघेदुखीचा त्रास सर्व वयात जाणवत जरी असला तरी वाढत्या वयासोबत हा त्रास देखील वाढतच जातो. आपला गुडघा टप्प्याटप्प्यात अशा प्रकारे झिजत जातो. काय आपल्याला पण गुडघेदुखीचा त्रास आहे? काय तुम्हाला पण डॉक्टरांनी गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं आहे? मग आता चिंता सोडा आणि आजच भेट द्या पुण्यातील वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या गोंगडे यांच्या मंत्रम मल्टी स्पेशालिटीला. कारण इथे आतापर्यंत हजारो रुग्णांनी पूर्णपणे आयुर्वेदिक पद्धतीने उपचार घेऊन आपल्या गुडघ्याच्या ऑपरेशनला कायमचा बाय बाय केलेला आहे. ज्यांना गुडघ्याची वाटी बदलायला सांगितलेले होते किंवा ज्यांची गुडघ्याची गादी फाटलेली होती, अशा रुग्णांचं ऑपरेशन टाळून त्यांना 5 ते 10 किलोमीटर चालता येईल अशा सुस्थितीत गुडघे आणून दिलेले आहेत. गुडघ्याचे ऑपरेशन टाळण्यासाठी आजच भेट द्या मंत्रम मल्टी स्पेशालिटीला आणि आपले आयुष्य सुखकर जगा. आमचा पत्ता राम गणेश गडकरी रोड, फणी आळी तालीम शेजारी, कसबा पेठ, पुणे. संपर्क 8149300169, तसेच 9921446767, तसेच 9322371433. तसेच आमचे उपचार केंद्र नाशिकमध्ये सुद्धा उपलब्ध.
या अगोदर किती डॉक्टर केले आपण?
6 डॉक्टर केले.
6 डॉक्टर केले. आणि एक आठवड्यामध्ये काय बदल जाणवला?
भरपूर फरक आहे. मला पायऱ्या अजिबात चढता येत नव्हत्या, म्हणजे राईटनी चढताच येत नव्हतं, आता व्यवस्थित चढायला लागली आहे.
हो. हां.
आता अजून होईल फरक, एका आठवड्यातच एवढा पडलाय, सो अजून होईल.
हो ना? नक्की का?
हो.